हा हा, काय, थांबा थांबा, काय काय म्हणता आई? मला सांग ना आई, काय टेंगे म्हण? हे ते काय सांग बरं, हे तू सांग बरं ओमड्या, ओमकार. होय, टेंगे टेंगे काय ती रीलवर बघता का? तुम्हाला मोबाईल देतात काय घरचे?
लय मोबाईल नका बघत जाऊ बरं का.
तुम्हाला माहिती का रे ते टेंगे टेंगे करते ते माहिती? कसं करतं? एकदा कर बरं ते आता. परत एकदा एकदा एकदा, लय आवडलं. हा हा, त्याच्यावर एकदा फोकस करतो.
ते भारी कर.
हा हा, कर.
टेंगे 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 टेंगे.
खरं पांडव.
तू तू कितीला गेला आणि तू तू कितीला गेली आणि येऊ नाव सांगा रे.
तिथं तिथं उभं राहा.
तिथं तिथं.
होय होय, अजून काय काय येतं तसलं? फक्त टेंगेच येतो होय तुला?
तुम्हाला सगळ्यांना पेन देतो मी एक एक पाच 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 चांगला. उद्या उद्या
पेनावाला वय आहे का पण का पाटी पेन्सिल? तुम्ही बेंच आहे तुम्हाला का काय आहे शाळेला? बेंच वय.
सांग.
तुला एकट्याला शाळेत ड्रेस ही ते दोघं का म्हणून असे? तुम्हाला तुमचा बड्डे आहे का?
नाही.
तुझा बड्डे कधी?
नाही.
हा,
आता पुढच्या महिन्यात.
पुढचा महिना कोणत्या, किती तारीख?
16 डिसेंबर. 16 त्याचा.
कोणाचा? तू त्याचा बड्डे देणार ठेवलाय का? पार्टी देतो काय तुला तो? कधी तुझा कधी?
2 डिसेंबर.
आणि तुझा?
माझा 15 मे.
15 मे.
आणि तुझा रे?
15 मे किती किती?
28 जानेवारी. 28 जानेवारी.
किती?
2000.
2015 मधली.
मी बी.
आणि तू?
2015.
तू किती तारीख आहे तुझी?
हा?
किती?
2015. नाही, 2 डिसेंबर.
नाही नाही, तारीख. वा वा वा. आणि तुझं किती?
माझं.
ए तू थांब नाही, पार्टी तुझ्याकडून नाही घेणार ती का? टेंगे टेंगच म्हणणार तू फक्त.
कधी त्याचा बर्थडे? शाळेचे कपडे घेतले का तुला?
तू शाळेत कितीला आहे तू?
तिसरी.
तुला जास्त काय आवडतं, म्हणजे काय व्हायचं बरं मोठं झाल्यावर? विचार करावा लागतोय, सांग मग. हा, डॉक्टर गुरांचा?
डॉक्टर. नाही, माणसाचा.
<laughs> मग कोणाचा? माणसाच व्हायचं वय.
तुला काय व्हायचं?
तुला
मला
पोलीस व्हायचं? तू हाय उंच आहे जरा. तू?
पोलीस.
वा वा. तुला पोलीस व्हायचं का? तुला कसला व्हायचं? हवालदार, इन्स्पेक्टर, काय व्हायचं का? हा, IPS काय व्हायचंय? काय पण ना. तुला?
Class 1 PW.
म्हणजे बहिणीसारखं व्हायचं का तुला तुझ्या? बर बर बर. ते काय असतं? काय असतं?
बांधकाम, फुलांचे, परत ते बंधारे तसे.
रस्त्यांचे काम.
हा.
वा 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 वा. बघ, मला इंजिनिअरिंगची 12वी जरी झाली तरी मला सिव्हिल इंजिनियर लक्षात नव्हतं येत, काय नव्हतं एवढं कळत. तुम्हाला लय कळायला लागलं त्या मनाने.
लय मोबाईल नका बघत जाऊ, फक्त रील नाही बघत जायचं.
हे ह्याचे ह्याचे डोळे लाल असते. डोळे बघू एकदा, इकडे बघू. अयो, डोळे लाल आहेत बरं का. तू नाही बघत, तुला नसते ते. तुला कोणाचा मोबाईल असतो?
मम्मीचा.
देतात का तुला?
मला.
पप्पा बघताना.
ती बघताना तू बघणार त्या डुकून ना. बर बर, एकदा एकदा करून जा आणि बाय करा मला. जा, जवळ उभा राहा सगळे. हा, इकडे बघा पप्पा, बघा इकडे तुम्ही. हा, आता ती करणार आहेत. हा,
टेंगे टेंगे टेंगे
नीट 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 त्याच्यावर. हा,
टेंगे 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 टेंगे.
पळा, सुटा.
Bye bye.